एन पी नाईन न्यूजच्या बातमीची दखल. चिखलवर्धा रस्त्याच्या नाला सफाईस आली गती. घाटंजी तालुक्यातील चिखलवर्धा पाटापांगरा या मार्गावरील अब्दुल मजीद पटेल शाळेजवळ असलेल्या नाल्याच्या देखभालीकडे आणि साफसफाईकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष असल्याने या नाल्यात गाळ साचून बेशरमची झाडे आणि वेली उगवल्याने हा नाला चोक झाला होता. त्यामुळे नाल्यातील गाळ रस्त्यावर येत होता. चिखल माती साचल्याने या रस्त्यावरून जाताना वाहन चालक आणि पदा पादचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत होती. सगळ्यात जास्त त्रास या रस्त्याने सायकलने येणाऱ्या विद्यार्थ्यांना होत होता. रस्त्यावर खड्डे पडल्याने आणि नाल्यातील गाळ माती रस्त्यावर आल्याने रस्ता अदृश्य झाला होता. परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करून देखील सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येत नव्हती. नागरिकांनी ही बाब एन पी नाईनच्या लक्षात आणून दिल्यावर एन पी नाईनने हा मुद्दा उचलून धरला होता. त्याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाने नाले सफाईला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता रस्त्यावर गाळ माती साचून चिखल होणार नसल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
पाटापांगरा चिखलवर्धा हा जो मार्ग आहे, अब्दुल मजीद पटेल स्कूलजवळचा जो रस्ता आहे, तिथं मातीमुळं जो गाळ येऊन बसला, त्यामुळं जो रस्ता चोकअप होत होता आणि जो वाहनधारक आहे आणि पायदळ चालणारे लोकांना, नागरिकांना जो त्रास होत होता, तो त्रास आता तुर्तास त्या त्रासा त्रासापासून दिलासा मिळणार आहे. कारण जो अनेक वृत्तवाहिन्यामध्ये आणि वृत्तपत्रामध्ये या संदर्भात बातम्या प्रकाशित झाल्यानंतर शेवटी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासनाने याची दखल घेतली असून आणि हा काम सध्या सुरू झालेला आहे. सा- सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत असे सांगण्यात आले आहे की हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि पावसाळ्यानंतर याचं काम सुरू करण्यात येईल असं त्यांच्यातर्फे सांगण्यात आलेलं असून सध्या याची सफाई सुरू आहे.